नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आपण आल्यामध्ये भर कशी लावली जाते ते आपण पाहिलं. आज आपण या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं लागण झालेल्या पोखराज बियाणाची लागण केलेली आहे आणि याच्यावर भर दिली आहे. तर ह्या भरीविषयी आपण या ट्रॅक्टर मालक आहेत कृष्णत कदम यांच्याकडून जाणून घेणार आहे या भरी कशी कशा प्रकारे भर दिले. नमस्कार.
नमस्कार, मी कृष्णनाथ सदाशिव कदम, पुसेसावळी. तर आता माझा मोबाईल नंबर आहे 9970221876. ते आम्ही जुगाड बनवलेला आहे जॉनडियर ट्रॅक्टरला. जॉनडियर ट्रॅक्टर आमचा 35चा आहे, 30-36 असं त्याचं हे आहे या. तर याला मी अवजार ती कन्नडवरनं आणून आम्ही जोडलेला आहे. तर ह्यानं शेतीची कामं सगळी व्यवस्थित होते ती या, रवत नाही, चिखलात सुद्धा कामं होते ती या शेतीची सगळी. परत आणखीन बटाटोला भर लावून होती या. बटाटो लेबरकंड लावला तर अशी भर लावून लगेच होतं येईल पटदिशेना. परत आले पिकाला बी भर लावून मिळते या. आले पिकाला 3, 4, 5 भरी पातूर भरी चढवायला येते त्यावर. ह्याचं जरा स्पीड जास्त असल्यामुळं भर जास्त वर चढती ह्यानं. आणि शेतकऱ्याच्या वावरात तुडवा बिडवा असं काही होत नाही अजिबात. चाक्या बिक्या असलं काही निघत नाही. शेतकऱ्याचं कुठलंच नुकसान होत नाही. बारक्या ट्रॅक्टरवरचं शेतकऱ्यासनी तो ट्रॅक्टर बारका धरला, इटालियन असो नाहीतर कुठला बी असतो तरी त्याला माणूस एक धरायला लागतो या. शेतकऱ्यानं खतं टाकली की शेतकरी निवांत होतो, ह्याला डबल माणसाची काही गरज नाही.
मागल्या व्हिडिओमध्ये आपण आल्याचा व्हिडिओ टाकला, त्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट आलेले की वळवताना काय म्हणजे त्रास होतोय का, त्याबद्दल काय सांगा?
वळवताना आता काय प्रॉब्लेमच नाही. तुम्ही इकडं बघा, आता इकडच्या बाजूला किती चिखल आहे तरी ते अजिबात हे झालेलं नाही आहे. इकडच्या सुद्धा बाजूला आपण आता हे बटाटोच्या वावराला भर टाकली आहे, बटाटो लावून घेतला या आणि त्याला आपण भर टाकली आता. ह्या अवजाराची सिस्टीम 3.5 फुटापासून 5.5 फुटापातूर हे अवजार चालतं या. कमी जास्त करायची ह्याला सिस्टीम आहे.
आपण आतापर्यंत या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आल्याला भर देताना पाहिले, बटाटोला भर देताना पाहिले, अजून ह्यानं काय काय काम होते ते?
ह्यानं आता पेरणी सुद्धा होणार आहे, ह्यानं पेरणी होणार आहे, कोळपणी होणार आहे, फनपाळी मारता येणार आहे. शेतकऱ्याचं असं म्हणजे काहीच नुकसान काही होणार नाही शेतकऱ्याचं अजिबात.
खरंच शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे ट्रॅक्टर की भर लावताना लेबलचा त्रास होतो, ते लेबलचा त्रास वाचतोय. तर ह्याचं म्हणजे तुम्ही आणखीन काय ह्याचं म्हणजे शेतकऱ्याला बेनिफिट ह्याचा काय काय होईल?
आता ह्याला शेतकऱ्याला वावराचा तोडवा होत नाही. आता इकडं बघा, इकडच्या बाजूला आता ही बेड टाकले सगळं. आता आता माणसांच्या गंड लावून घेतलं, आता बेड टाकलं ट्रॅक्टरनं वरनं, परत त्याच्यावर भर भरपूर अशी पडलेली आहे. आणि हे जर आता दाताड्यानं माती वाढायची म्हटलं शेतकऱ्याला तर ह्याला आता 2-3 गडी लागते ती.
हो.
परत 2-2.5 हजार रुपये तो खर्च वाढतोय आणखी, मग तो खर्च वाचतोय शेतकऱ्याचा. आणि एक तासाभरात एकरभर रान होतंय ह्यानं भर टाकून हे करून आरामशीर.
आपणाला जर शेतकऱ्याला कुणाला शेतकऱ्याला जर भर आलेला भर किंवा बटाटला भर ऊसामध्ये बाळभर करायची असेल, मोठी भर करायची असेल तर आपण यांच्याशी संपर्क साधा.
आता त्याला
पुसावळी पंचक्रोशीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तर आपणाला भर लावायची असेल तर अवश्य आपला एकदा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9970221876. आता मी काल आज सकाळी नागझरीत गेलो होतो. नागझरीत आलं मला 2 एकर होतं, हळदीची लागण हळद होती, त्याला भर टाकायला मी गेलो होतो. हळदीला सुद्धा खेनं भर घालता येते, झेंडूला भर घालता येते, सगळ्या पिकासनी भरी घालायची असल्या तर ते येत आहे 4.5, 4.25, 3.5.
आपण भर लावाय कुठं कुठं जाऊ शकताय?
मी आता इथनं आमचा आता थोडासा इथं पुसेसावळीमध्ये थोडासा रेट कमी आहे, 3,500 रुपये मी गावात काम करतोय आता सध्या. बाहेर गावला गेलो 5-6 5-6 एकर रान असलं तरी आम्ही 4,000 रुपये एकरानं काम करतोय आम्ही.
ज्याला कुणाला आलेला बटाटला ऊसाला भर लावायची असेल त्याने अवश्य संपर्क साधावा.
सर.
धन्यवाद.